राज्यातील विधानसभा निवडणुका जिंकल्यानंतर भाजपच्या वतीनं आजपासून राज्यात सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्यात आलंय. त्याचा शुभारंभ आज मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाला. यावेळी बोलताना फडणवीस यांनी दीड कोटी सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट भाजप पूर्ण करणार असल्याचा दावा केलाय. या कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी देशामध्ये जनतेच्या मालकीचा असणारा भाजप हा एकमेव पक्ष असून अन्य राजकीय पक्षांवर घराणेशाहीचा पगडा असल्याचा टोला विरोधी पक्षांना लगावला.
भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज मुंबईत राज्यस्तरीय सदस्य नोंदणी अभियानाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रारंभ झाला. राज्यात सध्या पक्षाचे एक कोटी क्रियाशील सदस्य असून पंधरा जानेवारीपर्यंत सुरू राहणाऱ्या या अभियान मोहिमेअंतर्गत हीच संख्या दीड कोटीपर्यंत नेण्याचा मनोदय मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला आहे.
महाराष्ट्रामधला आपला आजपर्यंतचा रेकॉर्ड एक कोटी सदस्यांचा, एक कोटी. यावेळचं आपलं टार्गेट हे दीड कोटी सदस्यांचं आपण महाराष्ट्रामध्ये घेतलंय. दीड कोटी नागरिकांना सदस्य बनवायचं हे आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देशाच्या भारतीय जनता पक्षाच्या बैठकीमध्ये माननीय मोदीजी, माननीय नड्डाजी यांच्या समक्ष आपल्या महाराष्ट्राचा आकडा सांगितलाय की आम्ही दीड कोटी सदस्य त्या ठिकाणी तयार करू.
देशात सध्या पक्षाचे अकरा कोटी सदस्य आहेत असं सांगत मुख्यमंत्री फडणवीस यांनी कार्यकर्ते ही पक्षाची ताकद असल्याचं नमूद केलं. देशातील एकूण राजकीय पक्षांची संख्या दोन हजारपेक्षा अधिक आहे. मात्र भाजप आणि भाकप हेच खरे राष्ट्रीय पक्ष आहेत. भाजप हा जनतेच्या मालकीचा पक्ष असून अन्य राजकीय पक्षांवर घराणेशाहीचा पगडा आहे असा टोला मुख्यमंत्री फडणवीस यांनी विरोधकांना लगावलाय.
भारतीय जनता पार्टी देशातली एक लोकतांत्रिक पार्टी आहे. आपल्याला माहिती आहे की या देशामध्ये तेवीसशे पेक्षा जास्त रजिस्टर्ड पार्ट्या आहेत. त्याच्यामध्ये बोटावर मोजण्या इतक्या राष्ट्रीय पार्ट्या आहेत. पण आपण जर विचार केला तर साधारणपणे एक भारतीय जनता पार्टी आणि दुसरी भारतीय कम्युनिस्ट पार्टी या दोन पार्ट्या सोडल्या तर सगळ्या पार्ट्या या कुठल्या तरी परिवाराच्या मालकीच्या पार्ट्या आहेत.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही भाजप स्पष्ट बहुमतानं जिंकेल असा विश्वासही मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केलाय. दरम्यान पंधरा जानेवारीपर्यंत चालणारं हे नोंदणी अभियान यशस्वी करण्यासाठी Kolhapur आतील बूथ प्रमुख आणि पदाधिकारी सक्रिय झालेत. Kolhapur शहराच्या सर्व प्रभागात जाऊन कार्यकर्ते कामाला लागले आहेत. Kolhapur जिल्ह्याची जबाबदारी खासदार dhananjay mahadik यांच्यावर सोपवण्यात आली आहे. गेल्याच आठवड्यात खासदार mahadik यांनी भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची बैठक घेऊन सदस्य नोंदणीचं अभियान यशस्वी करण्याचं नियोजन केलंय.
तर Kolhapur दक्षिण मतदारसंघातील सदस्य नोंदणीसाठी आमदार अमल mahadik आणि शौमिका mahadik यांनी नियोजन केलंय. महिला आघाडीच्या गायत्री राऊत, ॲडव्होकेट संगीता तांबे, रुपाराणी निकम यांच्यासह जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, अशोक देसाई, हेमंत आराधे, राहुल चिकोडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते हे अभियान राबवत आहेत. त्यासाठी स्वतंत्र मोबाईल ॲप विकसित करण्यात आलं असून अठ्ठ्याऐंशी शून्य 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 वीस चोवीस या मोबाईल क्रमांकावर मिस्ड कॉल देऊन सदस्य नोंदणी केली जाते. जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात किमान एक लाख सदस्य नोंदणी करण्याचं उद्दिष्ट पक्षाच्या वतीनं देण्यात आलंय.